Pimpri Chinchwad शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण अजित पवार यांचे खंदे समर्थक मानले जाणारे भाऊसाहेब भोईर यांनी आता बंडाचा झेंडा खांदी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज Pimpri Chinchwad शहरामध्ये ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांचा निर्धार मेळावा आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी माझ्या मागे आता मोठ्या संख्येने भाऊसाहेब भोईर यांचे तरुण कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, दादा, आपण पाहतोय खरं तर अनेक वर्षांपासून भाऊसाहेब भोईर राजकारणात सक्रिय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये ते सक्रिय आहेत. मात्र आता अशी चर्चा आहे की ते पक्ष सोडणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, आज मेळावा घेतायत ते, काय सांगाल?
आम्हाला पक्ष नाही तर आम्हाला भाऊसाहेब पाहिजे, कारण भाऊसाहेब हे आमच्या युवकांचे प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या राजकीय सर्व इतर गोष्टी आम्हाला समजून घेतात, आमच्या मध्यस्थी येतात, मदत करतात, अ, दिवस रात्र झटतात आमच्या युवकांसाठी, त्यामुळे आम्हाला भाऊसाहेबच पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, अनेक वर्षांपासून तुम्ही देखील भाऊसाहेबांना पाहताय, दोन हजार नऊ ची निवडणूक लढवली होती, तिथं मात्र अपयश आलं, त्याच्यानंतर त्यांना संधी मिळाली नाही, आता त्यांनी ठाम निर्णय घेतले की काही झालं तरी मी निवडणूक लढवणार, कसं पाहताय?
आम्ही त्यांना पूर्ण पूर्णपणे युवक, सर्व युवक आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
सपोर्ट करणार. दादा, कसं पाहताय एकंदरीत हे जे संपूर्ण राजकारण चाललंय, भाऊसाहेबांना वेळोवेळी डावलण्यात आलं असं भाऊसाहेबांचा आरोप आहे. आज खरं तर अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण जवळपास फक्त औपचारिकता राहिली आहे, पक्ष जर सोडणारच भाऊसाहेब असं समजतंय, काय सांगाल?
पक्ष सोडलं तरी आम्ही काही त्यांना सोडणार नाही. एकंदरीत बघण्यात आलं तर भाऊसाहेब हे व्यक्तिमत्व असं आहे Pimpri Chinchwad मधलं की युवकांसाठी त्यांनी केलेली कामं, चिंचवडमध्ये केलेली कामं.
आपल्या युवकांसाठी काय काय कामं केलीत भाऊसाहेबांनी, काय सांगाल?
आता नोकऱ्यांचं बघताय तुम्ही कसं चाललंय. निवडणूक येण्याच्या अगोदर लोक बोलतात हा चला नोकरी देतो तुम्हाला, हे करतो, पण आम्ही ज्या दृष्टिकोनाने यांच्याकडे बघतोय भाऊसाहेबांकडे, तर आम्हाला असं पूर्णपणे शंभर टक्के विश्वास आहे की आम्हाला जॉब्स पण भेटतील, कामं पण भेटतील आणि लेडीजसाठी पण काहीतरी चांगली कामं होतील.
अ, काय वाटतं तुम्हाला, भाऊसाहेब नेहमी आरोप करतात की मला वेळोवेळी डावलण्यात आले, संधी असून देखील मला डावलण्यात आलं होतं, हे बरोबर आहे?
हे बरोबर आहे, कारण त्यांनी जेवढं कामं केलेले आहेत आणि त्यांचं जितकं पण आतापर्यंत जेवढ्या निवडणुका लढवल्यात त्यांनी जे त्यांना भेटायला पाहिजे होतं ते त्यांना भेटलेलं नाहीये. म्हणून त्यांनी आता अपक्ष जरी निवडणूक लढवली तरी त्यांना आमचा पूर्णपणे प्रतिसाद असेल.
काय वाटतं चिंचवड विधानसभेच्या निवडणुकीत जर भाऊसाहेब आपल्याला अपक्ष म्हणून दिसले किंवा कुठल्या पक्षात असतील, काय वाटतंय, काय निकाल असेल निवडणुकीत?
शंभर टक्के निवडून येतील, आमचा तर पूर्ण प्रतिसाद आहे आणि आम्हाला गॅरंटी येतील म्हणून येतीलच.
शंभर टक्के निवडून येतील. तर आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी युवक देखील एकवटलेले आहेत. भाऊसाहेब भोईर यांच्या अ, समर्थनात जे आहे युवक आता मैदानात उतरले आहेत. आज आपण पाहू शकतो खरं तर चिंचवडच्या या थोपटे लॉन्समध्ये भाऊसाहेब भोईर यांचा महानिर्धार मेळावा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघातील नागरिक जे आहे ते या ठिकाणी भाऊसाहेब भोईर यांना अ, पाठिंबा देण्यासाठी आले आहेत. आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की नेमकी भाऊसाहेब भोईर काय निर्णय घेतात, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला ते रामराम ठोकतात का तुतारी पक्षात प्रवेश करतात, त्याचबरोबर का पक्ष या चिंचवड विधानसभा निवडणुकीत आपल्याला भाऊसाहेब भोईर पाहायला मिळतील, हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मामदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.